Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, महाराष्ट्र कॉर्नर या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सरकारची खूप मोठी अपडेट बघणार आहोत. ती म्हणजे राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफीबद्दल सरकारकडून नवीन अपडेट समोर आलेला आहे. तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघूया. कर्जमाफीचे नवीन अपडेट समोर आलेले आहेत. तर महाराष्ट्रातील शेतकरी सध्या मोठ्या संकटाचा सामना करत आहेत. सरकारी पाणीपुरवठा योजना आणि उपसा जलसिंचन योजनेसाठी घेतलेल्या कर्जाची परतफेड न झाल्याने बँक शेतकऱ्यांना जमीन जप्त करत आहेत. या संकटातून शेतकऱ्यांची सुटका करण्यासाठी कर्जमाफीची मागणी जोर धरू लागली आहे. या संदर्भात महाराष्ट्र विधानसभेत आमदार विनय कोरे यांनी ठोस भूमिका घेतली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, या योजनेमध्ये शेतकऱ्यांच्या संकटाची पार्श्वभूमी काय सरकारने सांगितले आहे ते बघूया. महाराष्ट्रातील अनेक शेतकऱ्यांनी आपल्या शेतीसाठी सरकारी जलसिंचन योजनेसाठी कर्ज घेतले आहे. मात्र विविध कारणामुळे या कर्जाची परतफेड करण्यास ते असमर्थ ठरले आहेत. परिणामी बँक त्यांच्या जमीन जप्त करत आहेत. शेतकऱ्यांसाठी ही बाब अत्यंत चिंतेची आहे, कारण शेती ही त्यांची एकमेव उपजीविकेची साधन आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आमदार विनय कोरे यांची मागणी कशाप्रकारे सरकारकडे करण्यात आलेली आहे त्या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊया. 8 जुलै रोजी महाराष्ट्र विधानसभेत आमदार विनय कोरे यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची जोरदार मागणी केली आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की राज्यातील 261 सहकारी जलसिंचन संस्थांचं कर्जमाफ करण्याचा निर्णय सरकारने घेतला होता. डिसेंबरच्या अधिवेशनात राज्यपालांनीही याबाबत घोषणा केली होती, पण आता वित्त विभागाकडे या निर्णयाला हरकत घेतली नाही. ते पुढे म्हणाले की सरकारने कर्जमाफी जाहीर केल्यानंतरही शेतकऱ्यांच्या जमिनी लिलावात अशा काय निघतात? सरकारने जर कर्जमाफीचा निर्णय घेतला असेल तर बँकांनी जप्तीची कारवाई थांबवली पाहिजे. त्याच्यानंतर मित्रांनो, सरकारचं उत्तर आणि आश्वासन कशा प्रकारे सांगितले आहेत ते थोडक्यात जाणून घेऊया. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी विधानसभेत सांगितलं की 2024मध्ये सरकारने 261 योजनांचं 132 कोटी रुपये कर्ज माफ केलं होतं. मात्र ही केवळ मुद्दलाची रक्कम होती. आता व्याजसह ही रक्कम 352 कोटी रुपये झाली आहे. यासाठी मंत्रिमंडळाची परवानगी आवश्यक आहे. पण आम्ही शेतकऱ्यांच्या जमिनी जप्त होऊ देणार नाही. बँकांना जप्तीचे आदेश थांबवण्यास सांगू. अर्थमंत्री अजित पवार यांनी देखील यावर आपली भूमिका मांडली आहे. त्यांनी सांगितलं की वित्त विभागाने काही तांत्रिक कारणामुळे हरकत घेतली आहे. मी मुख्यमंत्री आणि सहकार मंत्र्यांशी बोलून हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेन, असं अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितलं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, विरोधकांचा आक्षेप आणि प्रतिक्रिया या संदर्भात काय दिसते ते थोडक्यात जाणून घेऊया. विरोधी पक्षाचे आमदार नाना पटोले आणि जयंत पाटील यांनी सरकारच्या उत्तरावर नाराजी व्यक्त केली. त्यांनी स्पष्ट केले की राज्यपालांनी कर्जमाफीची घोषणा केली आहे, तरीही सरकार टाळाटाळ करत आहे. पुन्हा मंत्रिमंडळाकडे जाण्याची गरज नाही. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया देखील अशा परिस्थितीत थेट निर्णय घेते. त्यांनी सरकारवर शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा आरोप केला. त्याच्यानंतर शेतकऱ्यांसाठी काय आहे महत्त्वाचे अपडेट ते थोडक्यात आपण जाणून घेऊया. ही संपूर्ण घटना शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण त्यांच्या जमिनी जप्त होण्याचं संकट अजून टळलेलं नाही. सरकारने कर्जमाफीचा निर्णय घेतला असला तरी व्याजाच्या रकमेचा प्रश्न अद्यापही प्रलंबित आहे. शेतकऱ्यांना आता सरकारकडून देणाऱ्या पुढील निर्णयाकडे लक्ष ठेवावं लागणार आहे आणि सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी जप्ती थांबवण्याचं आश्वासन दिलं असलं तरी जोपर्यंत मंत्रिमंडळाचा अंतिम निर्णय होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांची चिंता कायम राहणार आहे.
नाही
त्याच्यानंतर शेतकऱ्यांच्या हितासाठी उपाय काय या योजनेमध्ये सांगितले ते बघूया. शेतकऱ्यांचे जमीनमान उंचावण्यासाठी आणि त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी खालील उपाययोजना महत्त्वाचे ठरू शकतात. तर सर्वप्रथम कर्जमाफीचा तातडीने निर्णय, केवळ मुद्दल नव्हे तर व्याजाची रक्कम माफ करणे गरजेचे आहे. कर्ज पुनर्गठन योजना, शेतकऱ्यांना परतफेडीसाठी अधिक वेळ आणि सवलती मिळाव्यात.
त्याच्यानंतर शाश्वत सिंचन प्रकल्प, उपसा जलसिंचन योजनाचा पुनर्विचार करून अधिक टिकाऊ योजना राबवण्यात यावे. शेती उत्पन्न वाढवण्यासाठी मुदत, आधुनिक तंत्रज्ञान, शेती प्रशिक्षण आणि बाजारपेठेपर्यंत थेट पोहोचत मिळावी.
खाजो खाजो. काय बुडी लोपर आहे. खान का खाजो.
शेतकऱ्यांच्या जमिनी वाचवण्यासाठी जनजागृती कशाप्रकारे माहिती दिली आहे ते बघूया.
कमी औषध लावतो काही.
सरकारच्या निर्णयांचा फोलपणा आणि बँकांच्या कारवायांविरोधात शेतकऱ्यांनी संघटित होत महत्त्वाचा आहे. स्थानिक स्तरावरून ते राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर आपली मागणी पोहोचवावी. सोशल मीडिया, स्थानिक सभा आणि आंदोलन यांचा प्रभावी वापर करून जनजागृती वाढवावा.
उलटी का नव्हतं. जेवलं
महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न हा केवळ आर्थिक नसून सामाजिक आणि मानवीय प्रश्न आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीपासून वंचित करणे हे अन्यायकारक ठरले. सरकारने तातडीने निर्णय घेऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा ही काळाची गरज आहे.
खाय नाही तर मोबाईल तरी
शेतकऱ्यांची कर्जमाफी, त्यांच्या हक्काची रक्षा आणि त्यांच्या जीवनमानाचा विकास हे सरकार आणि समाज दोघांचाही कर्तव्य आहे.
तिकडे चल मग.
योग्य निर्णय आणि वेळेत अंमलबजावणी केल्यास शेतकऱ्यांचे जीवन अधिक
ते ना मुके मुके.
सुखकर होऊ शकते. तर मित्रांनो, ही होती कर्जमाफीबद्दल सर्वात मोठी अपडेट. तर तुम्हाला ही अपडेट कर्जमाफीची आवडली असेल तर महाराष्ट्र कॉर्नर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवीन नवीन माहिती व व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.